Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरीमधील काही निवडक अशी मुला-मुलींची अतिशय सुंदर नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सर्वात सुंदर असं मुलाचं नाव आहे वेद, करुणा, मोक्ष, शंभू, मुक्ताई, कार्तिकी, अनंत, श्रावणी, कार्तिक, विद्या, अमन, ज्ञानदा, राणा, वारी, हरी, भक्ती, आकाश, वृंदा, श्रवण, कार्तिका, स्मरण, सृष्टी, अलंकार, ओवी, अभंग, माऊली, अंबर, तीर्थ, श्लोक. या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या पुढील व्हिडिओमध्ये कोणती नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.